हाय मैत्रिणींनो, नमस्कार. मी मेघा, आपल्या Gharguti Safar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आता दिवाळी चालू आहे, आज लक्ष्मीपूजन आहे, तर माझ्याकडून लक्ष्मीपूजनच्या आणि दिवाळीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि मी आज माझ्या एका सबस्क्रायबरने मला म्हणजे कमेंट केली होती की तुझ्या घराची Home Tour दे. तर आज दिवाळीचा सण आहे, घर पण छान सजवलेलं आहे, तर म्हटलं त्यानिमित्ताने माझ्या घराचं Home Tour देऊया. तसं तर माझं घर एकदम छोटंसंच आहे, 1 BHK आहे, 350चा एरिया आहे, जास्त काही मोठं नाही आहे. तर बघा मग मी माझं घर कसं ऑर्गनाईज केलं आहे, कसं ठेवलंय. तर इथे आहे एंट्री इथून. तर इथे मी एक की होल्डर लावलेला आहे कृष्णाचं, जे इथे सगळे आपण कीज वगैरे लावतो. त्यानंतर हे आहे TV unit. तर हे इथे काही मी प्लांट वगैरे असे डेकोर करून ठेवलेत. हे आहे ते मी काही मीशोवरून वगैरे असे मागवलेत TV. आणि इकडे हे छोटेसे दोन प्लांट जे ठेवलेत. हा आहे टेबल, त्यामध्ये मग आतिशचे बुक्स आणि असे 3 ड्रॉवर आहेत. आणि मी तुम्हाला आवर्जून एक दाखवते की हा आहे जो सेक्शन, तर यामध्ये मी असे पूर्ण डब्बे जे आहेत तसे कलर भरून ठेवलेत, कारण छोट्याशा याच्यामध्ये कलर बसत नाहीत. तर मग मी असे काहीतरी आयडिया केले आणि सगळे कलर मी यामध्ये ठेवले. तर हा आहे आमचा TV unit, पाठीमागून दाखवतो. हा आमचा TV unit आहे. आणि ही साईड आहे, इथे मी एक मीशोवरूनच मागवलेलं आहे, ते छोटंसं डेकोरेट केलंय. नंतर इकडे माझा सोफा आहे, हा असा सोफा ठेवलेला आहे, हा मी बनवून घेतलेला आहे सोफा. इथे महाराजांचे एक फ्रेम लावलेले आहे, त्यांच्या बाजूला असे दोन छोटेसे हँगिंगचे वॉलचे हँगिंग लावलेले आहेत. इथे आमचा फिश टँक आहे, त्याच्यावर पण मी छोटेसे असे दोन कुंड्या ठेवलेल्या आहेत डेकोर करण्यासाठी. आणि इकडे एक आमची खिडकी आहे, हॉलला ही अशी काही आहे, त्यामध्ये मी काही छोटे मोठे प्लांट ठेवलेत आणि एसीचं म्हणजे बाहेर ठेवलेलं आहे. तर हे पण मी काही दिवसात इथे पण मला थोडं डेकोर करायचं आहे आणि थोडे प्लांट आणखी लावायचे आहेत. तर असा आहे आमचा छोटासा हॉल. इकडे आमची देवघर आहे, कारण आम्हाला जागा नाहीये, त्यामुळं मग मी इथेच देवघर, खरं तर म्हणतात ना की देवघर असं वरती ठेवू नये, पण आता मला जागा नाहीये म्हणून मग मी देवघर इथे लावलेलं आहे. आणि त्याच्या बाजूला स्वामींची एक फ्रेम लावलेली आहे आणि त्याला अशी काच करून घेतलेली आहे खाली. छोटी स्वामींची मूर्ती पण आहे. त्यानंतर इकडे एक मी शोपीस लावलेलं आहे. हे म्हणजे मी ना ह्याच्यावरून आपलं फ्लिपकार्टवरून मागवलं होतं. तर तिकडे काही मला भेटलेले ट्रॉफीज आहेत. आणि इकडे जे काही प्लांट ठेवलेत इथे असं हे चार हे पण शोपीस ठेवलेले आहेत. आणि हा संपूर्ण आमचा छोटासा हॉल आहे. तर यामुळे तुम्हाला माझी बेडरूम दाखवते. हॉलमधून एंट्री केल्यानंतर इथे थोडा पॅसेज आहे आणि मग इकडे आमचा बेडरूम आहे. तर दिवाळीसाठी मी थोडंसं इकडे डेकोर केलेलं आहे, दिवाळी आहे म्हणून हे लावलेलं आहे. तर नंतर मी काढून ठेवते. आणि बेडरूम असा छोटासाच आहे, जास्त काही मोठा नाही आहे. तर इकडे हा आमचा वॉर्डरोब आहे. इकडे आमचा पूर्ण वॉर्डरोब आहे. इथे बेड आहे छोटासा. हे पण मी वॉल शीट लावलेले आहेत एक भिंतीला. आणि इथे जे आहे तो एक स्टडी टेबल आहे. तर आत्ता दिवाळीमुळं माझ्या खूप पसारा आहे. आणि इकडे मग कीबोर्ड वगैरे हे असं. आणि इथे मला एक खुर्ची घ्यायची आहे, ती मी अजून घेतलेली नाही. मला एक इथे एक खुर्ची त्याच्यासाठी बनवून घेईन किंवा मग नवीनच अशी घेऊन येईन. आणि इथे मग माझ्या मुलाचं एक फ्रेम लावलेले आहे, छोटे प्लांट जे आहेत ते मी इकडे ठेवलेत. इथे आमच्या दोघांचा आमचा फॅमिली फोटो या बाजूला. आणि हे पण मी असं काहीतरी खिडकीला थोडंसं डेकोरेट केलेलं आहे. आणि ही आहे आमची बेडरूम. आणि मला ना बाहेर कपडे सुकवायला जागा नसल्यामुळे हे स्टँड मला बेडरूममध्येच ठेवावं लागतं. तर मी जरा बघते थोड्या दिवसात थोडी जागा करून ना मग हे मी काढून टाकणार आहे. इथे आहे आमचं इथे हे ड्रेसिंग टेबल आहे. पहा, याच्यामध्ये मी असं सगळे जेवढे डबे वगैरे आहेत छोटे मोठे काही सगळं यामध्ये मी व्यवस्थित असं ऑर्गनाईज करून ठेवलेले आहे. आणि त्याच्यावर एक मी वरती एक अशी शोपीस ठेवलेलं आहे की मग त्यामुळे ना हे पूर्ण ड्रेसिंग टेबलला खूप छान लुक आलाय. खाली जे दोन ड्रॉवर आहेत त्यामध्ये माझी पूर्ण ज्वेलरी वगैरे जे काही आहे ती मी अशी ठेवलेली आहे. ही संपूर्ण माझी ज्वेलरी यामध्ये ठेवले. इकडे जे आहे ह्यामध्ये सर्व क्लिप, इकडे वॉच आणि हे जे कोंब वगैरे आहेत ते असं ठेवलेलं आहे. आणि ही आमची पूर्ण अशी बेडरूम आहे. इथून इथून आता बेडरूममधून बाहेर आलं ना की इथे हा पूर्ण पॅसेज आहे. इथे हा पूर्ण पॅसेज आहे एवढा दिलेला आहे. तर इथं जे आहे ते बाथरूम आहे आंघोळीचं. इकडे वर एक आम्ही 500 लिटरची टाकी बसवलेली आहे, कारण आमच्याकडे पाण्याचा खूप प्रॉब्लेम असतो, म्हणून मग इकडे एक टाकी बसवले. आणि ते आमचं बाथरूम आहे, छोटंसंच आहे. त्याला असं पूर्ण व्हाईट स्टाईल आणि एक गिझर आहे, जास्त छोटंच बाथरूम आहे. त्यानंतर इथे एक मी छोटा मिरर बसवून घेतलाय. इकडे वॉश बेसिन आहे. इथे एक मी प्लांट ठेवलंय, हे आर्टिफिशियल आहे कारण मग हा कोपरा खूप छान दिसतो या प्लांटमुळे. आणि इकडे खिडक्या आहेत, पण मी असं इकडे त्याला जाळ्या बसवून घेतलंय. इथं माझी वॉशिंग मशीन असते इकडे, आणि ती पण छोटीशीच आहे, त्यामुळे एवढ्या जागेत ती अगदी व्यवस्थित बसून गेलेली आहे. आणि त्याच्यावर मग हे याचं एक पुसण्यासाठीचं आहे ते ठेवलंय. ही छोटीशी वॉशिंग मशीन. आणि इकडं जे आहे इकडे टॉयलेट आहे छोटंसं, त्यामध्ये पण मी हे असं छोटंसं बाथरूम आहे. हा सगळा असा पॅसेज आहे. आणि तिथून आल्यानंतर मग हे आहे आमचं किचन. तर या मग माझं किचन दाखवते.
तर हे आहे माझं छोटंसं किचन. किचनमध्ये एंट्री केल्या केल्या तुम्ही पाहिलं, इथे एक मी शोचं हँगिंग हे लावलेलं आहे. हा इकडे पडदा आहे, इथे त्याला मी पडदा करून घेतलाय आणि हे असं मग इथून एंट्री. इकडे मी जे मी जेव्हा फर्निचर छोटं मोठं बनवलं त्यासोबत तेव्हाच मी हे एक बनवून घेतलं. मग यामध्ये माझे व्यवस्थित असे डब्बे, काचेचे काही भांडी आणि हा ज्युसर, हे साखर आणि चहापत्तीचं मी असं प्रत्येक डब्यावरती लिहिलेलं आहे आणि हे असं ठेवलेलं आहे हे कॉर्नर. त्यानंतर इकडे माझं भांड्याचं रॅक आहे, तर इकडे सगळी भांडी वगैरे लावलेली आहेत. हे पाहू शकता, हे पण आम्ही असे सेल्फ बनवून घेतलेले आहेत आणि त्या सेल्फवर मग माझी अशी सगळी वरती इडलीचं वगैरे भांडं. आणि हे जे आहेत हे मी माझ्या सासूबाईंकडून हे डब्बे आणलेले आहेत की मला फार आवडतात ते. आणि मग ह्याच्यामध्ये पण मी असं काय भरून ठेवले ते प्रत्येकावर मी नावं लिहिलेले आहेत. आणि ह्या पण मी भरण्या मिशोवरून मागवलेल्या आहेत. आता सध्या आम्ही गावी जाणार आहे त्यामुळं भरण्या खालीच आहेत, कारण मी जास्त असं किराणा काय भरलेला नाही आहे. आणि हे इथे एक आहे, हे त्याच्यामध्ये आपला मसाला आणि मीठ, छोटे छोटे मसाल्याचे डबे इकडे, इथे सगळे जे कैची वगैरे जे काय लागतं ते आपले सुरी वगैरे, इकडे बेलणं, इथे तेलाचं भांडं, इथे एक छोटं जे मला चपातीला वगैरे तेल लावावं लागतं. इकडे आमचा ओटा आहे, गॅस ओटा. आणि हे जे आहे किचन लिहिलेलं, हे मी स्वतः बनवलेलं आहे घरी. याच्यापासून पुट्टे होते माझ्याकडे भरपूर, तर मी स्वतः हे बनवले. हे एक मी मिशोवरूनच मागवले, कारण आमची पूर्ण जी स्टाईल आहे ते पूर्ण व्हाईट होती, तर तिला थोडं डेकोरेट करण्यासाठी मग मी असं काय लावलेलं आहे. इथे एक मी ओरिजिनल आहे हा मनी प्लांट ठेवलेला आहे. इथे एक तांब्याचं पाण्याचं भांडं ठेवलं आहे. आणि हे जे वरती जे सेल्फ आहे ते पण आम्ही बनवून घेतलेलं आहे, कारण मग डब्बे वगैरे बसतात. किचन एकदम छोटं आहे म्हणून मग हे डब्बे मी वरती ठेवलेत. आणि हे जे आहे इथे मी वॉलपेपर लावलाय हा, आणि हे तीन मिशोवरून हे मागवलं होतं ते मी इथे लावलंय.
ते पण नको. इकडे आमचा फ्रीज असतो. फ्रीजवरती माझा ह्या कोपऱ्यामध्ये इकडे मिक्सर आहे. इथे फ्रूट बास्केट आहे, हे पण मी ऑनलाईनच मागवले आणि आता हे दिवाळीनिमित्त गावी घेऊन जायचं म्हणून हे सगळं ठेवलेलं आहे. नाही तर जास्त काही पसारा मी फ्रीजवर ठेवत नाही. इकडे कांदा बटाटे वगैरे ठेवायचं हे आहे. आणि फ्रीजला ना मी असं काहीसं थोडं डेकोरेट करण्यासाठी हे लावलेलं आहे. इथे एक आहे ते जे आर्टिफिशियल आहे ते लावलंय. आणि हा कॉर्नर थोडासा असा काहीसा डेकोर केलाय. आणि हे एक आहे, हे छोट्या जागेत बसतं म्हणून हे एक ऑर्गनायझर मागवलेलं होतं, हे पण ऑनलाईनच मागवलंय. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता असं सगळं बसतं आणि ह्या छोट्याशा जागेत हे कमी जागेमध्ये हे पसारा पण दिसत नाही आणि छान दिसतं. तर हे आमचं छोटंसं किचन आहे इकडून. आणि किचन आमचं नॉन मॉड्युलर आहे, म्हणजे कप्पे वगैरे नाही आहेत. तर मग हे असं सामान वगैरे भरपूर दिसतं त्याच्यामध्ये, म्हणून मी त्याला हे असं एक पडदा करून घेतलेला आहे. आणि हा टेबल खरं तर गावाला घेऊन जायचा आहे म्हणून तात्पुरता मी इकडे ठेवलाय. तर असं माझं छोटंसं किचन आहे. कसं वाटतं तुम्हाला माझं छोटंसं किचन? तर मैत्रिणींनो, तुम्हाला कसं वाटलं माझं छोटंसं घर? अगदी छोटंसंच आहे, 350 स्क्वेअर फूटचं आहे. आणि त्यामध्ये मी जे काही व्यवस्थित नीटनेटकं ठेवलेलं आहे, त्यामध्ये जर तुम्हाला काही अजून वाटत असेल की मी काही बदल करायला हवे तर मला कमेंट करून नक्की सांगा. माझं किचन, बेडरूम आणि हॉल असं छोटंसंच घर आहे, पण ते मी माझ्या परीने कसं म्हणजे सजवायचा असा प्रयत्न केलेला आहे. आणि खरं तर छोटंसं असलं तरी मला माझं घर असं खूप आवडतं आणि मी त्याला खरंच अगदी मनापासून सजवलेलं आहे. प्रत्येक वस्तू अगदी व्यवस्थित ऑर्गनाईज केलेली आहे आणि त्यामध्ये जरी काही बदल करायचे असतील तरी तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या होम टूर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि पुन्हा एकदा माझ्याकडून तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर पुन्हा भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत काळजी घ्या. बाय, टेक केअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.